गणपती बाप्पा आलेत आणि आम्ही बघायला गेलो नाही असं कधी होईल का? सो आम्ही चाललोय आता गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. म्हैसूर पॅलेसच्या थीमवरती ना सजावट केली होती आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर इतकी सुंदर होती ना, तर खरंच खूप छान सजावट होती. जर तुम्हाला पूर्ण डेकोरेशन आणि गणपती बाप्पा बघायचे असतील तर खाली दिलेले टायटलच्या वरती लहान त्रिकोणावरती क्लिक करून पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मला ना पाळण्यात बसायला खरंच खूप भीती वाटते, पण सायलीला अजिबात भीती वाटत नाही. ती बघा किती एन्जॉय करते. तर इथं ना मला एका दादानी विचारलं की तुमचं चॅनलचं नाव काय, तर मला ना खूप कन्फ्यूज होत होतं की कोणत्या चॅनलचं नाव सांगू, कारण ना माझे दोन चॅनल आहेत. मग मी शेवटी दोन्ही पण चॅनलचे नाव सांगितले त्यांना. त्यानंतर घरी जाताना आम्ही मस्त काहीतरी खाऊन गेलो, कारण ना भूक पण लागली होती आणि उशीर पण खूप झाला होता. चायनीज खाऊनच आमच्या दोघींचं पोट फुल भरलं होतं. त्यानंतर आम्ही कोल्ड कॉफी आणि चॉकलेट मिल्कशेक घेतला. त्यानंतर जाताना आम्ही हे घेतलं, तर ह्याची टेस्ट ना खरं सांगते खूप मस्त होती. तुम्ही कधी हे पेलाय का नक्की कॉमेंट करून सांगा. सो चला भेटू नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये, तोवर बाय.